सर्वांचे लाडके आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातोय. याच अनुषंगानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली आणि एकमेव कर्णबधीर आणि मतिमंद मुलांच्या शाळेत देखील या मुलांसोबत अनोख्याच पद्धतीनं निलेश राणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. माऊली कर्णबधीर आणि मतिमंद विद्यालय कोंडुरा मळेवाड या शाळेतील हा कार्यक्रम सावंतवाडी तालुका प्रमुख महिला आघाडी सौ यशस्वी सौदागर, मळेवाड जिल्हा परिषद विभाग प्रमुख शंकर नाईक, आरो सरपंच, मळेवाड जिल्हा परिषद विभाग प्रमुख महिला आघाडी सौ मुळीक, जिल्हा परिषद मळेवाडी युवासेना प्रमुख नील झाटिये, विद्यालयाच्या संस्थापिका श्रीमती रेखाताई गायकवाड आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी निरनिराळ्या डिझाईन्सचे सुंदर ग्रीटिंग्ज स्वहस्ते बनवून तसंच नृत्य करून आणि प्रार्थना म्हणून या कार्यक्रमात रंगत आणली. विशेष म्हणजे हा वाढदिवस कलिंगड कापून वेगळ्याच पद्धतीनं साजरा करण्यात आला. लवकरच मुलांनी निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त बनवलेली ही शुभेच्छा पत्र निलेश राणे यांना पाठवण्यात येतील.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पाठच घ्यायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा घरबार सोडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पाठच घ्यायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा घरबार सोडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल.
आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पूर्ण शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पूर्ण शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
हो, सौदागर मॅडमला विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत मांडावे.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करते. आज पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांबरोबर येण्याचा योग मला आला आणि तुम्ही सगळे माझे लाडकी मुलं आहात. तर आज आपण राणे साहेबांचा वाढदिवस आहे, तो आपण बऱ्याच ठिकाणी साजरा होतोय, पण मला असं वाटलं की आपले सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांना असं वाटलं की हा वाढदिवस आपण तुमच्यासोबत साजरा करूया. आणि त्याच्यासाठी आज आणि नेहमी सगळा केक कापून आपण गेल्या वेळेला पण आपण केक कापलेला आहे, मग प्रत्येक वेळेला केक कापून करण्यापेक्षा आपण कलिंगड कापून आज वाढदिवस साजरा करणार. आणि त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला सगळ्यांना काय केलेलं आहे, बिस्किटचे पुडे आणलेले आहेत खाऊचे, ते आम्ही सगळ्यांना तुम्हाला वाटणार. आणि तुमच्या आपल्या शाळेच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण सगळ्या आपले जे आमदार साहेब आहेत त्यांच्याकडे जाऊन त्या सांगणार. म्हणजे शाळेसाठी तुम्हाला अजून ज्या काही सुविधा हव्या आहेत, शाळेमध्ये तुम्हाला शिक्षक हवे, तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या आपल्याला साहेब आपले त्याच्यासाठी मदत करणार. म्हणजे आपल्याला पुढच्या शाळेमध्ये ज्या ज्या काय आहेत त्या सगळ्या आपल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करून आपली शाळा कशी चांगल्या प्रकारे चालेल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. तर आता मी सरांना विनंती करते की आपण केक कापूया. त्याच्यासाठी ह्याच्यातले एक मुलगा एक मुलगी इथे बोलवा, म्हणजे आपण त्यांना मध्ये बोलून आपण केक कापूया.
चालेल
त्याच्यासाठी हा? केक म्हणजे आपण कलिंगड कापूया.
चालेल. होय.
ये बाळा, त्यातलं एक जण पाठवा.
त्या हिला घ्या, स्वराला घ्या, स्वराला घ्या, साराला घ्या.
सारा.
नाही, नंतर मुला उर्वरित खाण्यासाठी हे करा. अं, मुलांना खाता आले पाहिजे.
हा, असे नंतर कराल ना.
हो, नंतर हे झाल्यानंतर मी गाणं वगैरे घेऊया मुलांना.
हो हो, त्यांचं गाणं या. असे या, आपण इथे थांबू.
ला एक उठवा त्यांना, नाईक भिकेला उठव, भिके भिके.
तुम्ही बसलात तरी चालेल, तुम्ही उभे राहू नका. मुलं तुम्ही बसलात तरी चालेल, आम्ही उभे राहतो.
नाही, एवढ्या कुठे उभी राहते.
बसल्यानंतर या असं त्यांनाही करा. हॅपी बर्थडे म्हणा, गाणं म्हणा जरा.
हा.
तुम्ही पण धरा साहेब, तुम्ही धरा.
होय होय.
ते त्यांना एकट्याला येणार नाही.
तुम्ही या या पुढे, या पुढे.
द्या ना.
हळूहळू. हा, आपू या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Nilesh Bhaiya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you.
हा, आणि तू कर, तुझ्या हाताने येणार बरोबर, मॅडम बरोबर जमणार ते.
Happy birthday to you.
हा, आलो. हा, झालं, घट्ट आहे. हा, बस बस. एक एक तुकडा काढता येतं.
एक कोण घाल, एक कोण घाल. नको, तू हात नको लावू.
हा. अरे वा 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 वा, छान आहे. सगळ्या टाळ्या वाजवा. तर ते केक आहे ना, ते हे आहे त्यांच्याकडे द्या पळीभर, त्यांना कापून वाटू दे. आणि बिस्किटचे पुडे आहेत ना, ते पण त्यांना लगेच आहे, त्यांना वाटू.
चालेल.
हा, ते बिस्किटचे एक मिनिट, एक बिस्किटचे पुडे पण आहे ते ठेवा, फोटो काढ
फोटोसाठी घ्या आणि ग्रीटिंग
फोटोसाठी. आणि मग त्या
थांबा थांबा.
थांब.
ग्रीटिंग ग्रीटिंग काढा ते.
हं.
होय.
थांबा, ह्यांना आधी देऊया हातामध्ये या.
थांब ना.
बरं
जा.
जरा नाही तर पुढं द्या त्यांना मुलाला. इथे काढून ठेवा फक्त. जरा हे बघा, हे बघा, ते मग ते जरा
नाही का, असं उभा करा मुलांना,
हे काढलेले पाहिजे.
त्या मुलांना असं उभा करा, तिकडे तोंड करून उभा करा, समोर तोंड करून उभा करा.
हे बाळा.
तिला दे, त्या मुलीला दे. आहे तो फोडलेले,
बिस्किट.
हे फोडलेले आधी देऊ.
आणि हे घ्या. नाही.